जे जे कर्मधर्म नाशिवंत आणि त्या वस्तूशी चिंतने चिंतने तदाकार झालेली ही मायबाप आपण व्हावं कधी होत आहे? तै शरीर भाव नासती, इंद्रिये विसर विसरती, जाई सोहम भाव प्रतिती प्रगट होय. विठाला गुरुरायांकडे जात असताना, आपल्या प्राप्तव्यक जात असताना याचा विसर पडलाच पाहिजे. चारी देह निसावे, साधके देहातीत व्हावे, देहातीत होता जाणावे अनन्य. फुकटचा नाही, देहाच्या निरसने पाविले ठाया. स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण चार देह बोकांडी बसले फरकन. आपण थांबलेला होते कुठं? या स्थूल देहाजवळ. किती लांब असेल पल्ला विचार करा. या स्थूल देहावर थांबलो तर कसं काय होईल? हे कपडा आपल्याला बदलता येतील, जीर्ण वस्त्र सांगितले, याच्यात काही विशेष नाही आणि त्याच्याजवळ थांबणंही योग्य नाही. आपण थांबलो या शब्दाचा अर्थ या बाह्य जो स्थूळ आहे आणि त्या स्थूळा संबंधित ही सगळी बाकी मंडळी, जो स्थूळ ते आहे तो दुःखाला काय कारण आहे आणि त्याच्या संबंधित आहेत ती पण दुःखाला कारण आहे. येरती माईके दुःखाची, म्हणून आपल्याला इथून पल्ला पाऊल उचलायला पाहिजे. त्यांनी देह ओळंगिता चौथे नगरी राहू जाता. स्थूल सूक्ष्म आणि कारण या देहाचा निराश करून चौथा देह म्हणजे ज्ञान देह आहे. इथं जाऊन सद्गुरूंच्या सान्निध्यात आपल्याकडं काम सांगितले तीन देहाचं, इथं ज्ञानाचा पुरवठा. हे तीन देह आपले कधी ते ज्ञानी त्यांनी आपली करूया तयारी, बरोबर. नंतर सद्गुरूंच्या ठिकाणी जाऊया, म्हणजे तिथं जो ज्ञान देह आहे त्याला म्हणतात अहम ब्रह्मास्मी. पण त्याचं सुद्धा निरसन सद्गुरू करतील. मीपणाची झाली बोलवण एका जनार्दनी. विठाला विठ्ठला. गुरुरायांकडे जात असताना तुमची आमची ही भूमिका पाहिजे, ही सापेक्षता नष्टी झाली पाहिजे. मी तू पण जाऊ दे दुरी, मी तो पण जाऊ दे दुरी,
मी तू पण जाऊ दे दूरी, मी तू पण जाऊ दे दूरी.
एकची घोंगडी एकची घोंगडी पांघरू हरी मी तू पण जाऊ दे दूरी, मी तू पण जाऊ दे दूरी. ही त्रयमूर्ती त्याच्या पलीकडे गेली गुरुरायांच्या सान्निध्यामध्ये. त्यामुळे कोणत्या प्रकारची त्यांच्याजवळ अपेक्षाही राहिलीच नाही. आपल्या स्वरूपाची आला आपल्याला प्राप्ती झाल्यानंतर हे सगळं नश्वर वाटतं, मग त्याची अपेक्षा ते करतील का? नाही. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिरणी, तर हे पद घेऊन आम्ही काय करायचं? मग नाही, बाबांनी म्हणावं त्या गुरुनाथ स्वामींनी, काय आता करता? नाही नाही, पायाची वाण बस, दुसरं काही त्यांनी अपेक्षा केल्या नाही. तुमचे दासीचा
दास करणे ठेवा, तुमची दासीचा दास करून ठेवा, तुमची दासीचा दास करून ठेवा, दासीचा दास करून ठेवा, हाची माझ द्यावा, हाची माझ, आशीर्वाद द्यावा, हाची माझ, आशीर्वाद द्यावा, हाची माझ.
सद्गुरूंचा आपल्याला प्रसाद प्राप्त व्हावा. प्रसाद ही पुढची भूमिका आहे, अगोदरची भूमिका काय नाही. प्रसाद ही नंतरची भूमिका आहे, अगोदरची भूमिका काय? नैवेद्य. अगोदर नैवेद्य आहे. आणि ते सद्गुरूंना देवाला दाखवल्यानंतर, संकल्प सोडल्यानंतर त्याचं रूपांतर कशात होतं? प्रसादात. विठाला. आत्मनिवेदन भरित रोडका निवतील हरो हरी. आपल्याला सद्गुरूंना देवाला आत्मनिवेदन रूपी नैवेद्य दाखवायचं आहे का? आत्मनिवेदना उपरी निखिळ वस्तू निरंतरी अहम आत्मांतरी बोध झाला. नवविधा भक्ती आहे मान्य, पण शेवटची जी भक्ती आहे ती आत्मनिवेदन आहे. आणि ते आत्मनिवेदन म्हणजे आत्मसमर्पण. तन मन धन
गुरुजी अर्पण, करी गुरुजी अर्पण, गुरुजी अर्पण, करी गुरुजी अर्पण, करी गुरुजी अर्पण, करी गुरुजी अर्पण.
तेव्हा प्रसाद होतो आणि त्या प्रसादाचा आपण सर्वांनी काय करायचं? सेवन. तो प्रसाद आहे, त्या प्रसादामध्ये जन्ममरण खंडन होतो. भवनदीचा झाला तारा,
या उत्तरा प्रसादे, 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 या उत्तरा प्रसादे.
या जीवनाचं उत्तर ते सोमहंस हे उत्तर आहे. आणि तिथपर्यंत साधक पोचण्यासाठी त्याची उपासना आहे. उपासनेचा मोठा आश्रय, उपासनेविण निराश्रय, उदंड केली तरी जय प्राप्त नाही. ऐशी माझी उपासना नेऊन घाली निरंजना. निरंजनापर्यंत संत पोचले. निरंजन सिद्धांत का केलं नाही तिथं ते राहिलं बरं का. निरंजनी आम्ही
बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकारी निरंतर नाही होते, निरंकारी निरंतर नाही होते, निराकारी निरंतर नाही होते.
किती लांब जावं लागलं. परेवणी परते घर तेथे राव. चार देहाच्या चार वाणी, परा पश्चंती मध्यमा आणि वैखरी, चौद्याच्या वाणी सूक्ष्म दृष्टी विचार करी धन्य तू. याला अभ्यास म्हणतात. विठाला तो अभ्यास सद्गुरूंच्या सान्निध्यात. पण अभंग आज निवृत्ती राहायचा आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही तुम्ही आम्ही याच्या पत्रावळीवरच त्याच्या पत्रावळीवरच त्याच्या पत्रावळीवरच गोळा करून सांगतो. त्यांनी पत्रावळीचं गोळा वगैरे केलं, ते उपजता ज्ञानी हे वर मजा आले लोटांगणी. ते श्रीमंत होत. हो, एवढं श्रीमंत होतं काही हिशोब नाही बाबा बाबा बाबा. खरा मनुष्य श्रीमंत कोण आहे? ज्याला स्वतःला आत्मतत्व कळलं, तो आत्मतत्व धरितोची एक. विठाला एवढा मोठा श्रीमंत कोण नाही ज्याला आत्मतत्व कळलं, आत्मज्ञानाची प्राप्ती झाली ना, तो श्रीमंत आहे बरं का.
बाकी जरी आपण श्रीमंतीचं लक्षण दिलं तर रावणाची काही थोडी होती, रोजच सांगतात लोक. तुका म्हणे ज्याची संपदा काय करायची ते सांगा ते कवडी गेली नाही. खरी संपदा आहे त्याला षट संपत्ती म्हणतात. शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान. विठाला विठाला. ही संपत्ती कोणी हिरून नेऊ शकत नाही. आणि अशी संपत्ती सद्गुरूंच्या सान्निध्यात प्राप्त होत. योगायोग असा आला, आळंदीकरांनी नको केलं त्यांना, आणि मग आई वडिलांच्या सान्निध्यामध्ये तीर्थयात्रेला निघाले. तीर्थयात्रे सुखे जाऊ,
तीर्थयात्रे सुखे जाऊ, तीर्थयात्रे सुखे जाऊ, तीर्थयात्रे सुखे जाऊ. वाचे विठ्ठल नाम गाऊ, वाचे विठ्ठल नाम गाऊ, वाचे विठ्ठल नाम गाऊ, वाचे विठ्ठल नाम गाऊ. संत संगे सेवो, संत संगे सेवो, संत संगे सेवो, संत संगे सेवो.
वासुदेव धनीवरी, वासुदेव धनीवरी,
वासुदेव धनी, वासुदेव धनी,
वासुदेव धनीवरी, वासुदेव धनीवरी,
वासुदेव धनी, वासुदेव धनी.
करो वासुदेव स्मरण
केले तुटे रे बंधन, धन्य धर्माचे विधान, वासुदेव जगता.
धन्य वासुदेव.
धर्माचे विधान, वासुदेव जगता.
कठीण आहे हो या विठ्ठल. तीर्थयात्रा सुखी जाऊ. गेलो बरं का, गेलो. लोक म्हणतात मसन पार, म्हणजे याचा अर्थ काय, नजऱ्यात मसन पार म्हणजे एवढ्या लांब दादानी मला नेलं गंगासागराजवळ, मसन पार. विठ्ठल. तिकडं तेवढे लांब गेलो ना, सगळी तीर्थ हर हर बार, पण गंगासागर एक बार. मग तिकडं गेलेली माणसं आता कायम काम झालं होतं त्यांचा, गेली होती ती, पण बहुतेक गेली होती ती वशी एवढी घेऊन आलीत ना.
विराट पाठीवर गंगासागराला गेलो आपण, त्या पहिलं तीराला गेलो, पहिलं मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी मुद्रा लावणी केसरी प्राणायामी पैशाला. तिथं आपण गेलो तरी बोसकी घेऊन आलो. बापू तीर्थयात्रेला जाणं गरजेचं आहे. म्हणून आई वडिलांच्या बरोबर ही लहान लहान मुलं बरं का, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे,
देव जैसे परब्रह्मीचे
तिन्ही देव
जैसे परब्रह्मीचे ठसे, देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य तैसे प्रकाशले,
बाबा ही मंडळी यांचा तीर्थ कुठं होता? आम्ही गेलो तिथंच. आम्ही गेलो कुठं? गंगासागराच्या टोकावर गेलो. बाबा कुठं जायचं? चौपाटीला. समुद्राच्या किड रत्नाकर आहे तो, नजर पोचत नाही तिथपर्यंत जाऊन या त्रयमूर्ती बाबांच्या सान्निध्यात बसत. पण तिथं त्यांचं तीर्थ कोणतं होतं? ते आत्मचर्चा विषय उदंड. आत्म्याशिवाय ते बोलतच नव्हते. मला वाटते बाकी विषयी कोणी बोलूच नाही, बोलावं ते आत्म्याबद्दलच बोलावं. विठ्ठला विठ्ठला. पण आत्म्याबद्दल बोलण्याची हिंमत पाहिजे का नको? हे हिंमत कोणाची आत्म्याच्या बद्दल बोलून? ज्यांच्यावर सद्गुरूंची काय झालेली कृपा. विठ्ठला विठ्ठला. आत्मा बरा कळल्यावरी कैशी विषय वासना. एकदा आत्मा आपल्याला कळला तर विषय शिल्लक राहतील कसं? कळले माझा चिन्मय आत्मा, आता माझं भय काय? मला भीती नाही. का भीती नाही? आत्मज्ञाने चोखडी संतय माझी दृष्टी, त्यांना भीती नाही. आम्हा हरीचा
दासा काही, हमारा दासा काही, हमारा दासा काही, हमारा दासा काही, भय नाही ते लोकी, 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 भय नाही ते लोकी.
या माऊली मुलं होती, यांचा दुसरा कोण नव्हता हो. आपली बरीच होती ना, गंगासागरला गेली ती आपली बरीच होती. आणि त्यांनी कानामध्ये आपल्याला मंत्र दिला होता, गुरु मंत्र. काय काय आणाल, काय काय आणाल. आमचा त्या बारका.